नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे निरूपाने बोलवल्याप्रमाणे आता मीराची आई निरूपाच्या रूममध्ये आलेली असते. लगेच आता दरवाजात येताच लक्ष्मी म्हणू लागते, ताई येऊ की आतमध्ये? तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, हो हो या, पण दरवाजा लावून घ्या. आता लगेच निरूपाच्या सांगण्यावरनं आता लक्ष्मीने दरवाजा लावलेला असतो. त्याच वेळेस पंकज आणि निरूपा इकडे मात्र तयारच असतात, कारण आता मीराच्या आईचा किती अपमान करायचा, काय काय बोलायचं हे सगळं काही त्यांनी ठरवलेलं असतं. त्याच वेळेस मीराची आई म्हणू लागते, ताई काही महत्त्वाचा विषय होता का, काय बोलायचं आहे तुम्हाला? तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, हो ना बोलायचंच आहे, तुम्हाला काही लाज लज्जा शरम वाटते की नाही? आता मीराची आई मात्र निरूपाकडे बघू लागते. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, हो अहो काय लाज लज्जा सगळं विकून टाकलं का, काहीच वाटत नाही का? तेव्हा लगेच मीराची आई म्हणू लागते, ताई काय बोलताय तुम्ही? त्यावर निरूपा म्हणू लागते, जे बोलते ना ते अगदी बरोबर बोलते, माझ्या पोराच्या पैशावरती जगता लाज नाही वाटत तुम्हाला माझ्या पोराच्या पैशावरती जगायला? त्यावर लगेच आता मीराची आई पंकजकडे बघू लागते आणि म्हणू लागते, काय या पोराच्या जीवावर कुठे आम्ही, काय बोलताय ताई तुम्ही? तेव्हा लगेच पंकज मनाशीच म्हणू लागतो, अरे बापरे यांनी माझं नाव घेतले, अरे बापरे मीराने जर यांना सगळं काही सांगितले असले तर, नाही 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 उगाच मम्मासमोर बकून टाकायच्या, नाही मला काहीतरी करावं लागेल. आता लगेच मीराची आई म्हणू लागते, अहो ताई पण पंकज. त्याच वेळेस पंकज लागतो, गप्पा बसा, माझ्याकडनं नाही, तुमच्या घरात या घरातून पैसा येतो की नाही तेच सांगा. तेव्हा निरूपा म्हणू लागते, लवकरात लवकर कबूल करा, तुम्ही माझा पोरगा सत्या त्याच्या जीवावरती जगताय ना, लग्न झाल्यापासून बघते ना, सत्या सत्या करत करत त्याला ना तुमचं करून टाकलंय पा तुम्ही, आणि त्याच्याकडनं पैसे उकळण्याचं काम सुरू केलंय ना. अहो किती दिवस असं लाचारासारखं भीक मागून जगणार आहात, स्वतःच्या जीवावरती जगा. मीराच्या आईला मात्र वाईट वाटतं. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो आधी लग्नाच्या आधी तेच केलं, लाचारासारखे राहिले, मग लगेच सगळ्यांना फसवलं आणि मग काय जाळच टाकलं आणि लाचार बनून तुमच्या त्या भिकाऱ्या पोरीला आमच्या घरात टाकलं, हो की नाही? असं सगळं ठरलं होतं ना. आणि मग काय तुमची पोरगी या घरात आली आणि मग इकडे डल्ला मारायला सुरुवात केला ना. बघते ना मी सत्याने किती पैसे दिले तुम्हाला, खरं खरं सांगा, दिले आहेत की नाही ते लवकरात लवकर सांगा. तेव्हा लगेच मीराची आई म्हणू लागते, म्हणजे ताई हे बघा सत्यजित रावने पैसे दिलेत, पण त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, बघ पंकज घे, अरे दिलेत सत्याने पैसे, म्हणजे तो सत्या यांना पैसे पुरवतो, यांना सांभाळतो, एका घरात राहायचं आणि दुसरं घर सांभाळायचं ही कामं करतोय तो सत्या. तेव्हा लगेच पंकज लागतो, बघितलं मम्मा, मी बघितलं होतं सत्याला सकाळी यांना पैसे देताना, बघ बघ कसं कबूल केलं, मी म्हटलं होतं ना, मी जे बघितलंय ते माझ्या डोळ्यांनी बघितलंय, खरं खरं सांगा किती पैसे दिले सत्याने तुम्हाला.
तेव्हा लगेच आता मीराची आई म्हणू लागते, पण ताई ते आता लगेच सत्या जे काही बोललेलं असतं ते सगळे शब्द तिला आठवू लागतात. सत्याने मीराच्या आईला सांगितलेलं असतं, आपण धूमकेतूला सरप्राईज देणार आहे, त्यामुळे याबद्दल कोणाला बी एक शब्दही काय बी कळता कामा नये. त्यामुळे मीराची आई आता गप्प बसते. तेव्हा निरूपा म्हणू लागते, बोल ना आता, आता का तुझी बोलती बंद झाली? खरं समोर आलं म्हणून बोलती बंद झाली का? अगं किती दिवस आमच्या घरातल्या पैशावरती जगणार आहात? अगं तुमचे ते जे दाव होते ना सुरुवातीपासनं लाचारीचे, ते सगळे काही लक्षात आले. आधी लग्न जमलं तेव्हा तुझ्या त्या भामट्या चोरट्या पोराने सत्याची गाडी चोरली. मग काय, त्याने गाडी चोरली आणि तो पसार झाला. आणि मग तुझ्या नवऱ्याला, त्या मीराच्या बापाला पोलिसांनी पकडलं. आठवतंय ना पोलिसांनी किती हाल केले होते त्याचे? आता लगेच मीराच्या आईला खरंच दादांचे म्हणजे मीरांच्या वडिलांचे किती हाल केलेले असतात हे सगळे काही क्षण आठवू लागतात. मीराची आई मात्र रडत असते, तिच्या डोळ्यातनं पाणी येत असतं. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, मग काय, या सगळ्याचा त्रास झाला आणि तिचा बाप गेला वर. आणि मग काय बापरे, अरे मग तर तुम्हाला घबाडच पकडायचं होतं ना. लाचारीचं सोंग घेतलं पुन्हा आणि मग काय दादा दादा करत माझ्या नवऱ्याला फसवलं जाळ्यात तुमच्या, हो की नाही? मग माझ्या नवऱ्यानेही लगेच तुमच्या त्या भिकाऱ्या पोरीला आमच्या घरची सून बनवली आणि आणलं की या घरात. मग तेव्हापासनं तुम्ही सत्याच्या जीवावरतीच जगताय ना. इकडे सत्या राबराब राबतो, काम करतो आणि तिकडे तुम्हाला पोचतोय. तुम्हाला तुमच्या फुलं विकून या असं रस्त्यावरती काम करून पोट भरत नसेल ना, म्हणून इकडे डल्ला मारताय ना. तेव्हा मीराची आई म्हणू लागते, हे बघा ताई, तुम्ही बोलताय असं काही नाही. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हे बघा मला लवकरात लवकर खरं खरं सांगा, सत्याने आज सकाळी किती पैसे दिले तुम्हाला? तेव्हा पंकज लागतो, मम्मा अगं कमीत कमी 1.5 लाख तरी असतील ते, मी बघितलंय ना तो बंडल. तेव्हा लगेच मीराची आई म्हणू लागते, काय बोलताय तुम्ही? त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, खरं खरं सांगायचं, किती पैसे पुरवतोय सत्या तुम्हाला? आज 1.5 लाख दिले म्हटल्यानंतर लग्नापासून तर 10-15 लाख झालेच असतील. एवढे पैसे आमच्या घरातून उकळायला लाज नाही वाटत तुम्हाला? हे बघा खरं खरं सांगा आणि एक काम करा, हे जे पैसे उकळण्याचे धंदे सुरू केलेत ना ते धंदे आधी बंद करा आणि तुमच्या जाळ्यात आम्ही अडकायला मोकळे नाही आहोत. तुम्हाला काय वाटलं, तुम्ही भिकारी आहात आणि आमच्या घरचे पैसे खाऊन आम्हालाही भिकारी करणार आहात का? चालणार नाही. अहो माझ्या 2 सुना बघा, अहो किती श्रीमंत घरच्या आहेत त्या, आणि त्या स्वतः मेहनत करतात, कष्ट करतात, बाहेर काम करतात, पैसे कमवतात. पण तुमची पोरगी फुकटी घरात फुकटचं खात असती, ते पण दुसऱ्यांच्या जीवावर. त्यामुळे एक काम करायचं, तुमच्या त्या पोरीलाही इकडनं घेऊन जायचं आणि आमच्या घरापासून दूर राहायचं, अजिबात आमच्या घरातले पैसे वापरायचे नाही. त्यामुळे उद्या सकाळी सत्याने तुम्हाला जे काही पैसे दिलेत ना ते लगेच इथे आणून द्यायचे, लक्षात आहे ना? तेव्हा मीराची आई म्हणू लागते, अहो पण ताई, असं काही नाहीये. तेव्हा निरूपा म्हणू लागते, गप्प बसायचं, आता कबूल केलेत ना, पैसे दिलेत म्हणून, त्यामुळे निघायचं सरळ, उद्या सकाळी पैसे घेऊनच इकडे यायचं. तेवढ्यात आता लगेच दरवाजा उघडून सुधाकर भाऊ तिथे आलेले असतात. आता मात्र सुधाकर भाऊला आलेलं बघताच निरूपा विषय बदलते आणि लगेच आता निरूपा हसतच प्रेमाने म्हणू लागते, ताई बरं तुम्ही आता या, उद्या सकाळी या बरं का नक्की. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, लक्ष्मी ताई तुम्ही कधी आला होतात? तेव्हा मीराची आई पटकन डोळे पुसते आणि म्हणू लागते, दादा ते मी मगाशीच आले. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, अहो त्या आपल्या सत्याबद्दलच गुणगान करत होत्या, सत्या वरच्यावर सारखा भेटायला येतोय म्हणे त्यांना, तेच सांगत होत्या. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, जाणारच मग, तो त्यांच्या घरचा जावई आहे, जावई म्हणजे एक मुलगाच असतो, त्यामुळे मुलाचं कर्तव्य त्याने निभवायलाच पाहिजे, हो की नाही? तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो बरोबर ताई, चला तुम्हाला काम आहे ना, मग तुम्ही जाऊ शकता, नंतर या बरं का. तेव्हा लगेच मीराची आई तिकडनं निघालेली असते. त्याच वेळेस बाहेर इकडे हॉलमध्ये मीरा पटकन चहा घेऊन येते आणि म्हणू लागते, आई ए आई थांब ना गं, अगं तुझ्यासाठी मस्त आलं घालून चहा बनवलाय, थांब पटकन चहा घे आणि मग जा. तेव्हा लगेच मीराकडं न बघता मीराची आई पटकन डोळे पुसते आणि म्हणू लागते, मीरा आत्ता न गं चहा, मी चहा घ्यायला नंतर येईल, मला ना एक अर्जंट फुलांची ऑर्डर आली, त्यामुळे मला निघावं लागेल. असे म्हणून आता पटकन लगेच मीराची आई घरातनं निघालेली असते. त्याच वेळेस मीराला मात्र प्रश्न पडतो, आई अशी कशी निघून गेली? तेव्हा लगेच आता हॉलमध्ये आजी येतात. आजी आता मीराला म्हणू लागतात, मीरा अगं मला एक मस्त चहा करून देते का? तेव्हा मीरा म्हणू लागते, आजी हा घ्या चहा, आत्ताच मी ओतला होता पण तो घेतला नाही म्हणून आता तुम्ही घ्या. तेव्हा आजी म्हणू लागते, अगं पण कुणाला ओतला होता चहा? तेव्हा मीरा म्हणू लागते, आई आली होती पण अचानक तिला ऑर्डर आली आणि ती लगेच निघून गेली, चहाही घेतला नाही. तेव्हा लगेच आता आजी म्हणू लागते, खरंच लय गुणाची आहे गं तुझी आई, किती कष्ट करते, एकदम तिच्यातले सगळे गुण मीरा तुझ्यात उतरलेत बरं का, खरंच खूप भारी. बरं चल मी चहा पिते, असे म्हणून आजी तिकडनं बाजूला निघून जाते. त्याच वेळेस मीरा मनाशीच म्हणू लागते, खरंच आईला अर्जंट कॉल आला होता का ऑर्डरसाठी, का दुसरंच काहीतरी झालंय? सासूबाई काही बोलल्या असतील का? सासूबाईंनी काही अपमान केला असेल का? असे असंख्य प्रश्न आता मीराच्या मनात निर्माण झालेले असतात. तर आता इथे संध्याकाळची वेळ झालेली असते, सगळेजण आपापल्या रूममध्ये आवरल्यानंतर झोपलेले असतात. आता मीरा ही इथे अंथरूण टाकत असते. त्याच वेळेस आता घरात सत्या येतो. आता मात्र सत्या आपल्या रूममध्ये येताच लगेच मीरा म्हणू लागते, एक मिनिट, कशाचा वास येतोय? आता मीराने मात्र या वेगवेगळ्या रंगीबिरंगी फुलांचा वास ओळखलेला असतो. तेव्हा लगेच सत्या मात्र घाबरतो, अरे बापरे धूमकेतू, अगं काय बोलायली तू, कुठे वास येतोय? आता मीरा सत्याजवळ जाते, सत्याच्या शर्टचा वास घेऊन बघू लागते. सत्या मागे मागे जातो, अगदी कपाटाला खेटतो आणि मग धूमकेतू अगं काय करायली तू? अगं तू समजते तसं मी काय बी करून आलो नाही, मी सोडून दिली की दारू. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो गप्प बसा, मी कधी बोलले तुम्ही दारू पिऊन आलात म्हणून?
पण कसला तरी वास येतोय आणि हा वास माझ्या ओळखीचा आहे बरं का, लक्षात ठेवा तुम्ही. आता मात्र लगेच सत्या मनाशीच म्हणू लागतो, अरे बापरे, धूमकेतूने तर न फुलं बघताच डायरेक्ट वासांवरनं ओळखते की काय आता. आता लगेच मीरा सत्याच्या हातांचा वास घेऊ लागते. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, तुमच्या हातांचा फुलांचा वास येतोय बरोबर ना? तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, धूमकेतू तुला कसं कळलं? तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो तुम्ही जसे गाड्यांचे डॉक्टर आहात ना तशी मी फुलांची डॉक्टर आहे. तुमच्या हातांचा फुलांचा वास येतोय मला माहिती आहे ना, कुणाला फुलं दिलं की काय? तेव्हा लगेच आता सत्या मात्र घाबरतो, अरे बापरे, आता धूमकेतू माझ्याकडनं सगळं सरप्राईज काढून घेते की काय? सत्या तिकडनं बाजूला तोंड लपवतो आणि म्हणू लागतो, धूमकेतू तसं काय बी नाहीये, हे बघ मला झोप आली, मी झोपतो आता. तेव्हा मीरा म्हणू लागते, एक मिनिट, मला कळलंय तुम्ही माझ्यापासून काहीतरी लपवतायत. आता सत्या लगेच मनाशीच म्हणू लागतो, अरे बापरे, या धूमकेतूला कळलं की काय मी फुलांबद्दल काय चालू आहे काय नाही. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, कळलंय मला तुमच्या मनात नेमकं काय चालू आहे. तेव्हा सत्या म्हणू लागतो, काय काय कळलंय तुला? तेव्हा मीरा म्हणू लागते, मला माहिती आहे ना आज कुठल्या तरी पोरीला फुल देऊन आलायत वाटतं. तेव्हा लगेच सत्या मनाशीच हसू लागतो आणि म्हणू लागतो, वा धूमकेतू एक नंबर भारी. आता सत्या लगेच धूमकेतूकडे बघू लागतो आणि म्हणू लागतो, धूमकेतू हे बघ तुला राग येईल पण मी सांगणार नाही, खरंच मी नाही सांगत ग, जाऊ दे ना, दे विषय सोडून तो. तेव्हा मीरा म्हणू लागते, मला खरं खरं सांगा कुणाला फुलं देऊन आलायत तुम्ही? तेव्हा सत्या म्हणू लागतो, पण धूमकेतू अगं जाऊ दे ना, दे विषय सोडून. तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही हा, लगेचच्या लगेच खरं खरं सांगा कुणाला फुलं देऊन आलात? तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू एक छान असं गुलाबाचं फुल होतं मोठंसं आणि ते लाल गुलाबाचं फूल मी एका मुलीला दिलंय आज. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, हो, अरे बापरे, खरंच दिलंय, बरं झालं, चांगलं केलं. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अगं वेड बीड लागलंय का तुला, अगं काय बोलायली तू, बरं झालं म्हणे फूल दिलं, तुला आवडलं का हे मी केलेलं? तेव्हा मीरा रागानेच म्हणू लागते, अजून कुणाला फुलं द्यायची असेल ना तर देऊन टाका, मला काय बी सांगू नका आणि माझ्याशी बोलू पण नका, मी आता एक सबूत बी बोलणार नाही तुमच्याशी. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अगं अशी रागाने लाल झाली ना तुला भारी दिसते बरं का धूमकेतू, अगदी असं तुझं गाल लाल झाले ना की त्या गुलाबाच्या फुलावानीच वाटतात, त्या मुलीला जे दिलंय ना मी गुलाबाचं फूल त्याच फुलावानी. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, हो ना, मग गप्प बसा, उगाच खोटं नाटक काय बी सांगू नका, कुठल्याही मुलीला फूल वगैरे दिलेलं नाहीये आणि मुळात म्हणजे हा वास गुलाबाच्या फुलाचा येतच नाही, हा वास दुसऱ्या फुलांचा आहे. तेव्हा सत्या म्हणू लागतो, अरे बापरे, वास न येत असलेल्या फुलांचाही या धूमकेतूला कसा वास येतोय? ही धूमकेतू खरंच जादूगार आहे, असलं कसलं रसायन आहे तिच्यात, काय बी ओळखू शकते ही, अरे बापरे.
या धूमकेतूपासनं मला जपून राहावं लागेल असे म्हणून सत्या बाजूला जातो आणि म्हणतो, धूमकेतू मला ना सकाळी लवकर जायचे, मला झोपावं लागेल, मी झोपतो हा. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, एक मिनिट, खोटं बोलू नका, तुम्ही फुलांचं भाडं घेऊन गेला होता ना, वेगवेगळ्या फुलांचं भाडं घेऊन गेला होता की नाही सांगा. तेव्हा सत्य म्हणू लागतो, धूमकेतू तुला कसं कळलं? तेव्हा मीरा म्हणू लागते, सांगितलं ना, तुम्ही जसे गाड्यांचे डॉक्टर आहात ना तशी मी फुलांची डॉक्टर आहे. कुठलं फुल तुम्ही हातात घेतलं, काय घेतलं, सगळं काही समजतं मला. आणि मी सांगते ना, तुम्ही ज्या फुलांची ऑर्डर दिली ना गाडीतनं, ते फुलं साधेसुधे नव्हते, भारीमधले वेगवेगळ्या रंगीबिरंगी फुलं होते, हो की नाही? तेव्हा सत्य म्हणू लागतो, हो धूमकेतू मी झोपतो असे म्हणून सत्य आता कॉटवरती झोपतो आणि मनाशीच म्हणू लागतो, अरे बापरे, ही धूमकेतू लयच डेंजर आहे, पण माझी धूमकेतू जगात भारी, ती काय बी ओळखू शकते, एवढे रंगीबिरंगी फुलं तिने कसे ओळखले, खरंच खूप भारी. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, काय बोलताय का तुम्ही, काय म्हणताय का? तेव्हा सत्या म्हणू लागतो, अरे बापरे, हे धूमकेतूचं रसायन खूपच डेंजर आहे, मनात काही बोललेलं पण ऐकू येतं काय? आता जशी फुलांची वास ओळखली, फुलांचं समजा काही धूमकेतूला ओळखता येतं, तसंच आता मनातलंही ओळखता येतं काय? अरे बापरे, नाही नाही नाही, मला गुपचूप झोपून घ्यावं लागेल, जपून राहावं लागेल, नाहीतर धूमकेतू माझ्याकडनं सगळं सरप्राईज काढून घेईल. तेव्हा सत्य म्हणू लागतो, धूमकेतू तू बी झोप आता, सकाळी ना मला लवकर उठायचंय, मला कामासाठी जायचंय ना. तेव्हा मीरा म्हणू लागते, ते मला रोजच माहिती असतं, झोपा आता. आता लगेच सत्याही डोळे बंद करून झोपलेला असतो. मीरा मात्र सत्याकडे बघत असते. तर आता इथे दुसऱ्या दिवसाची सकाळ झालेली असते. आता सकाळ होताच सत्या मस्त तयार झालेला असतो, एकदम छान नवीन कपडे घालून सत्या रेडी असतो. तो आता धूमकेतूजवळ येतो आणि म्हणतो, धूमकेतू, अगं धूमकेतू उठ की, उठ की धूमकेतू. मीरा आता पटकन उठते आणि घड्याळाकडे बघते तर 5:45 वाजलेले असतात. तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो एवढ्या सकाळी सकाळी कुठे जायचे, एवढे नवे कपडे वगैरे का घातलेत? तेव्हा सत्य म्हणू लागतो, धूमकेतू फक्त मला नाही, तुलाही यायचंय माझ्याबरोबर, चल पटकन आवरून घे. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो एवढ्या पहाटे कुठे जायचंय सकाळी सकाळी? नाही नाही नाही, एवढ्या सकाळी मला खूप कामं असतात, मी नाही येणार. तेव्हा सत्य म्हणू लागतो, धूमकेतू अगं आपल्याला बाहेर जायचंय आणि फक्त आपण दोघे नाही आहोत, आजी बाप रवी रिया समदे येणार आहेत. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, काय सगळे येणार आहे, पण नेमकं जायचंय कुठे आपल्याला? तेव्हा सत्य म्हणू लागतो, धूमकेतू तू आधी उठ आणि तयार हो आणि मग तुला कळेल. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, अहो पण एवढ्यांसोबत सकाळी सकाळी कुठे जायचं, काही कार्यक्रम आहे का? पण एवढ्या सकाळी कसा कार्यक्रम असू शकतो, नेमकं भानगड काय? तेव्हा सत्य म्हणू लागतो, धूमकेतू अगं किती प्रश्न विचारणार आहे तू, अगं तुझे प्रश्न संपतच नाहीये, अगं उशीर झालाय, आवरून घे, सगळे बाहेर आवरून बसलेत, उठ पटकन. तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो पण तुम्ही एवढे भारी कपडे घातलेत, मी कुठली साडी घालू, म्हणजे मला तसं सांगा नेमकं कुठे जायचंय ते. तेव्हा सत्य म्हणू लागतो, धूमकेतू ते बघ तिकडे कॉटवरती मी तुझी साडी काढून ठेवली, ती साडी घालायची तुला. आता लगेच मीरा म्हणू लागते, रे बापरे एवढी सगळी तयारी. आता मीरा त्या साडीजवळ येते आणि म्हणू लागते, ही साडी आणि हा कुठला ब्लाऊज आहे?
तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू तू ब्लाऊज कुठलाही घाल पण साडी हीच घालायची तुला. तेव्हा लगेच आता मीरा त्या साडीवरचा मॅचिंग ब्लाऊज काढते कपाटातनं आणि सत्याला म्हणू लागते, हे बघा आता झालं मॅचिंग मॅचिंग. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू जा पटकन आवरून घे, अगं उशीर होतोय आपल्याला, जा जा मी बाहेर थांबतो. तेव्हा लगेच सत्या तिकडनं बाहेर निघून जातो. इकडे हॉलमध्ये निरूपा, पंकज, देविका सगळेजण तयार होऊन बसलेले असतात. आता मात्र निरूपा सारखे गरके मारत असते आणि म्हणत असते, का आपण ते सत्याच्या नादाला लागलोय, तो कुठेही घेऊन जाईल आणि आपण लगेच सकाळी उठायचं बोंबलत त्याच्या मागे जायचं का? का वागतोय आपण त्याच्याच मनासारखं? एवढ्या पहाटे कशाला उठून ठेवलंय ना तेच कळत नाही आणि झालाय पसार कुठेतरी. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा अगं सत्यजीत जे काही करतो ना ते अगदी योग्य असतं आणि त्याने आपल्याला तयार व्हायला सांगितलंय ना, मग तयार होऊन बसलो तर काय हरकत आहे, तो जिथे घेऊन जाणार आहे तिथे जायचंच आहे आपल्याला. तेव्हा लगेच आता इकडे रवी म्हणू लागतो, हो अगदी बरोबर, दादा आपल्याला नक्कीच काहीतरी सरप्राईज देणार आहे. त्याच वेळेस पंकज हळूच आता देविकाला म्हणू लागते, हा फुसका सत्या काय सरप्राईज देणार आहे, काय चालतं ना त्याचं त्यालाच कळत नाही आणि कशाला आपल्याला घेऊन चाललाय टाइमपास घेण्या देण्याचा. तेव्हा देविका म्हणू लागते, पंकज तू अगदी बरोबर बोलतोय आणि मुळात म्हणजे आपण तयार होऊन का बसलोय एवढ्या सकाळी सकाळी, आपण का त्या सत्याचं ऐकायचं, का त्याने सांगितलेले नियम फॉलो करत बसायचे, तो कोण राजा लागून गेला का त्याचं ऐकायला, मला नाही जमणार त्याचं ऐकायला. तेव्हा पंकज लागतो, अगं देविका आता तयार नसतो झालो तर ही आजी आणि हे पप्पा काय आपल्याला घरी सुखाने राहू देणार असते का? अगं कितीतरी टोमणे मारले असते त्यांनी, खूप बोलले असते, मग काय करते, बसलोय आवरून, आता कुठे जायचंय काय माहिती. त्याच वेळेस आता लगेच आजी म्हणू लागते, माझा सत्या खूप भारी आहे, तो आपल्याला जिकडे घेऊन जाणार तिकडे खरंच बघण्यासारखं काहीतरी असेल बरं का. त्याच वेळेस रिया म्हणू लागते, खरंच पण काय सरप्राईज असेल. तेवढ्यात आता हॉलमध्ये तयार होऊन मीरा आलेली असते. मीराने छान अशी सत्याने सांगितल्याप्रमाणे सुंदर साडी घातलेली असते, एक नंबर भारी मीरा दिसत असते. आता मात्र मीराकडे बघत रवी आणि रिया हसू लागतात आणि एकमेकांना खुणावतच म्हणू लागतात, वा मीरा वहिनी काय भारी दिसायली. आता सुधाकर भाऊ आजी मीराकडे बघून हसू लागतात. त्याच वेळेस निरूपा आणि देविका मात्र रागानेच बघू लागतात. तेव्हा देविका हळूच पंकजला म्हणू लागते, एवढी नटून तटून का आली ही, नेमकं काय भानगड असेल, आता हे काही कुणाला माहितीच नसतं. त्यामुळे आता देविका पंकजला तर धक्काच बसलेला असतो. तेव्हा लगेच आता इथे रिया म्हणू लागते, मीरा वहिनी अगं काय छान दिसतेस तू, एक नंबर भारी. अगं सत्यदादा तुला बघून सरप्राईज होईल की, खरंच किती भारी दिसतेस तू. आता मीरा मात्र लाजू लागते. त्याच वेळेस आता लगेच आजी म्हणू लागते, माझी नातसून आहेच एक नंबर भारी, खरंच जगात भारी ती. त्याच वेळेस निरुपा म्हणू लागते, तुला बी काही सांगितलंय का त्यांनी कुठे जायचंय काय, का तुलाही आमच्यासारखंच लटकवत ठेवलंय? तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, नाही मलाही काही सांगितलं नाही, फक्त बाहेर जायचं एवढंच बोलले, पण कुठे जायचंय कशासाठी जायचंय हे काही सांगितलेलं नाही. त्याच वेळेस आता दरवाजात सत्या आलेला असतो. आता सत्या जणू खूपच घाबरलाय. धापा टाकत टाकत आता धूमकेतू ओरडतच म्हणू लागतो, धूमकेतू चल पटकन आपल्याला जायचंय. आता सगळेजण मात्र घाबरतात. आता सत्या सगळ्यांना फसून कसं मोठं सरप्राईज देणार हे आपल्याला पुढील भागामध्ये लवकरच बघायला मिळेल. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपण बघणार आहोत इथे मीरासाठी आता सत्याने खूपच छान मस्त मोठं दुकान उघडलेलं असतं. म्हणजे मीराच्या अगदी स्वप्नातलं दुकान. मीराने सांगितल्याप्रमाणे सगळी रंगीबिरंगी वेगवेगळ्या प्रकारची फुलं आता सत्याने या दुकानात मांडलेली असतात आणि मीराच्या स्वप्नाप्रमाणे ते फुलं ठेवण्यासाठी मोठमोठी स्टँडही असतात. आणि मग या ॲक्टिव्ह दुकानात मीरासाठी गोल बिंगणारी खुर्ची आलेली असते. आता सत्या मात्र या खुर्चीवरती धूमकेतूला बसवतो आणि असे गोल फिरू लागतो. त्याच वेळेस आता लगेच वरनं फॅन चालू होताच धूमकेतूच्या अंगावरती सगळ्या फुलांच्या पाकळ्या पडतात, ते पण रंगीबिरंगी फुलांच्या पाकळ्या. आता मीरा मात्र खूपच खुश झालेली असते. तर हे सगळं दृश्य बघून निरूपा, पंकज, देविका सगळ्यांचे डोळे कसे फाटणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. तेव्हा सत्या आता धूमकेतूला त्या खुर्चीवरती बसवतच म्हणू लागतो, धूमकेतू झालं की नाही तुझं सपान पूर्ण? तेव्हा मीरा पटकन उठते आणि सत्याला त्या खुर्चीवरती बसवते आणि म्हणू लागते, लाख मोलाचं माझं स्वप्न आणि लाख मोलाचा माझा नवरा. आता मात्र लगेच मीरा सत्याला त्या खुर्चीवरती गोल फिरवू लागते. आता दोघेही मात्र खूप खुश असतात. पण इकडे निरूपा, देविका, पंकज यांचा कसा जळफळाट होणार, कारण आता मीरालाही बाहेर कामासाठी जावं लागणार आणि मग निरूपाची कशी जिरणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.